सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Shri Sadguru Sangeet Vidyalaya व भोसले तळीकर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं सावंतवाडीत स्वराभिषेक या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कैलासवासी गुरुवर्य बाबी मेस्त्री व स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले यांच्या आठवणींच्या या स्वराभिषेकात सावंतवाडीकर मंत्रमुग्ध झाले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
या कार्यक्रमात पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी संगीतबद्ध केलेल्या व गायलेल्या नाट्यगीत, अभंग, भावगीत गायनानं रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. सद्गुरू संगीत विद्यालय सावंतवाडीच्या यशस्वी विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम सादर केला. सर्व कलाकारांच्या सादरीकरणाने रसिकांना खिळून ठेवलं होतं. यावेळी वर्षा देवण, सिद्धी परब, स्मिता केंकरे, पूजा दळवी, समृद्धी सावंत, मधुरा खानोलकर, विदिता केंकरे, केतकी सावंत, सर्वेश राऊळ, नितीन धामापूरकर, भास्कर मेस्त्री यांनी एकापेक्षा एक सरस गीते सादर करत रसिकांची मने जिंकली. गुरुवर्य निलेश मेस्त्री यांनी ऑर्गनवर सादर केलेल्या देवाघरचे ज्ञात कोणाला या नाट्यपदाने कार्यक्रमाला अधिकच रंगत आली. किशोर सावंत, प्रसाद मेस्त्री, नीरज मिलिंद भोसले व मंगेश मेस्त्री यांच्या उत्कृष्ट साथसंगतीने हा कार्यक्रम बहरला. कार्यक्रमाचे निवेदन संजय कात्रे यांनी केले. उत्तरोत्तर हा कार्यक्रम अधिकच रंगत गेला. या प्रसंगी ज्येष्ठ रंगकर्मी वसंत साळगावकर, वेत्ये सरपंच स्नेहा मिठबावकर, सुरेश मेस्त्री, सोमा सावंत, हेमंत खानोलकर, वैभव केंकरे, सुभाष शिरोडकर, वैजनाथ देवण, तानाजी सावंत, सौ उज्ज्वला केरकर, श्रीमती मानसी भोसले, डॉक्टर संजना ओटवणेकर, प्राध्यापक गिरीधर परांजपे, प्राध्यापक केदार मस्कर यांसह रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमची माझी बरोबरी का, मोहिता मी देवाची, मोहिता मी देवाची. जळात तुमचे जिरे अप्सरा, मी तर अमरावतीची अप्सरा, मी तर अमरावतीची. दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा. अवमानिता मी झाले, अवमानिता मी झाले नाथा, अवमानिता मी झाले, अवमानिता मी झाले.
शिकविते रीतशी बली वनिता.
<laughs>